नागोराव पाटील, उत्तमराव शिंदे, विश्वंभर कदम, संजय पाटील, व्यंकट पाटील, तिरुपती पाटील, गुलाबराव कदम, उपस्थित आमचे युवा सहकारी सुदर्शन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, श्रीहरी पाटील, श्रीनिवास निजलगावे, संभाजी शिंदे, आकाश कदम, या प्रसंगी उपस्थित झालेले आमचे सहकारी केशव शिंदे, श्याम शिंदे पाटोदेकर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले गावातील सर्व ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, मतदार बांधव, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे सर्व सहकारी, उपस्थित महिला भगिनी आणि बांधवांनी, अतिशय सविस्तर असं मार्गदर्शन माननीय श्रीनिवास पाटलांनी इथे केलेलं आहे. येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी आपल्याला लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करायचं आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण आपला मतरूपी आशीर्वाद, आपली ताकद ही काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं करावी ही विनंती करण्यासाठी मी आज आपल्यासमोर उपस्थित आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मी आभार व्यक्त करणार आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर महाविकास आघाडीची काँग्रेस पक्षाची पहिली यादी जाहीर झाली आणि नायगाव विधानसभेतून पहिल्या यादीमध्ये मला उमेदवारी देऊन महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी माझ्यावर मोठा विश्वास व्यक्त केला. स्वर्गीय खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण साहेबांना आपण 5 वर्षांसाठी या लोकसभेमधून निवडून दिले. या संपूर्ण मतदारसंघाचा इतिहास या ठिकाणी श्रीनिवास पाटलांनी सांगितलं. श्रीनिवास पाटलांचं भाषण ऐकत असताना संपूर्ण बरबडा सर्कल असेल, नरसी सर्कलमध्ये आम्ही होतो, मांजरम सर्कलमध्ये आम्ही होतो, प्रत्येक ठिकाणी त्यांची वेगवेगळी टोपण नावं जीवन पाटील आम्हाला समजतात. त्यांना बॉस म्हणून संबोधलं जातं, त्यांना न्यायालय म्हणून संबोधलं जातं. सर्वसामान्य माणसामध्ये मिसळून काम करण्याची आणि प्रश्न सोडवण्याची त्यांची जी तळमळ आहे ती येणाऱ्या काळामध्ये रवींद्र पाटलांना आणि मला निश्चितपणे मार्गदर्शक ठरणार. त्यांनी इथे उल्लेख केल्याप्रमाणे 5 वर्षांसाठी लोकसभेच्या माध्यमातून वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब यांना आपण निवडून दिलं, पण त्यांचं अकाली निधन झालं. एक मोठी शोककळा या संपूर्ण भागावर पसरली, या नांदेड जिल्ह्यावर पसरली आणि त्यांच्या माध्यमातून या लोकसभेमध्ये जे काम आपल्याला अपेक्षित होतं, त्यांचे जे स्वप्न या भागातील विकासाचे होते, ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी महाविकास आघाडीने उमेदवारीच्या माध्यमातून रवींद्र पाटील चव्हाण यांच्यावर सोपवलेली आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने येणाऱ्या काळामध्ये आपल्या हक्काचे खासदार आणि आपल्या हक्काचा आमदार या भागामध्ये होईल, हा आशीर्वाद आपण आमच्या पाठीशी उभा करणं हे अत्यंत आवश्यक आहे. अनेक प्रश्नांचा इथे उल्लेख झाला. या गावाच्या दृष्टीने काही महत्वाच्या समस्या आहेत, या विभागाच्या दृष्टीने काही महत्वाच्या समस्या आहेत. या ठिकाणी प्रस्तावना करत असताना आमच्या सहकार्याने इथे उल्लेख केला, या भागामध्ये 2019 मध्ये ज्या आमदारांना इथल्या जनतेने निवडून दिलं त्यांनी 5 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात या भागाच्या विकासाच्या प्रश्नांवर दुर्लक्ष केलेलं. वेळोवेळी सरपंचांना, स्थानिक ग्रामपंचायतींना, कार्यकर्त्यांना डावलण्याचं त्यांनी काम केलं. आपल्याला या भागामध्ये पूर्वीच्या लोकप्रतिनिधींना आपण पाहिलेलं आहे. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी आमदार म्हणून अनेक वर्ष नेतृत्व केलं. माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांनी खासदार म्हणून या भागाचं नेतृत्व केलं. काम करताना गावातील सरपंचांना विश्वासात घेण्याचं त्यांनी काम केलं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्याचं त्यांनी काम केलं आणि गावातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या त्या स्थानिक नेत्यांना, त्या स्थानिक कार्यकर्त्यांना माहिती असतात आणि त्यांच्या माध्यमातून विकास कामांना आपण प्राधान्य दिलं पाहिजे, ही भूमिका पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी घेतली. मला आता तिथे उल्लेख करण्यात आला, या गावामध्ये आदरणीय खतगावकर साहेबांच्या माध्यमातून रस्त्यासाठी त्यांच्या कार्यकाळामध्ये 5 लक्ष रुपयांचा निधी देण्यात आला. वसंतरावजी चव्हाण साहेबांनी समाज मंदिराचं काम असेल, गावातल्या अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न असेल, गावामध्ये विकासाची कुठलीही समस्या नागरिकांनी जर मांडली तर त्या समस्येला न्याय आपल्याला कसा देता येईल याच्यासाठी नेहमी ते प्रयत्नशील राहील. आणि इथे जो आपण उल्लेख ऐकला, एखाद्या मंदिराचं काम आपण घेऊन गेलो, एखाद्या MSCB ची अडचण आपण आमदारांसमोर घेऊन गेलो, एखाद्या रस्त्याचा प्रश्न आपण आमदारांजवळ घेऊन गेलो, तर जिथे टक्केवारी नाही तिथे आमदाराची भागीदारी नाही, अशा पद्धतीचं काम या 5 वर्षामध्ये झालं.
मागच्या काळात, मागच्या निवडणुकीमध्ये ती एक लाट होती, त्या लाटीच्या माध्यमातून ते निवडून आले. एक आमदार दोन कामदार अशी घोषणा त्यांनी त्यावेळेला दिली. लोकांना वाटलं लोकशाही पद्धतीमध्ये निवडणुका होतात, प्रत्येक उमेदवार आपल्या काही भूमिका आपल्या समोर घेऊन येतात आणि मतदारांना जी भूमिका पटली त्याच्या मागे मतदार त्या ठिकाणी उभं राहतात. आपल्याला वाटलं त्यांच्या माध्यमातून काही काम होईल, परंतु एक आमदार आणि दोन कामदार कुठल्याही कामासाठी दाम मोजल्याशिवाय काम होत नाही अशा पद्धतीची परिस्थिती झाली. म्हणजे एक आमदार, दोन दामदार आणि 18% भ्रष्टाचार अशा पद्धतीचं काम झालं. आज ही परिस्थिती बदलली पाहिजे. आपण लोकप्रतिनिधी निवडून देत असताना स्थानिक विकासाचे प्रश्न त्यांच्या माध्यमातून सुटतील असा विश्वास त्यांच्यावर व्यक्त करतो. आज ग्रामीण भागामध्ये विकासासाठी निधी आला पाहिजे, त्या विकासाच्या निधीचा उपयोग होत असताना चांगल्या दर्जाचं काम झालं पाहिजे. गावागावामध्ये रस्त्यांची कामं झाले पाहिजेत, आरोग्याच्या दृष्टीने नाल्यांचं बांधकाम झालं पाहिजे, लाईटची सुविधा त्या ठिकाणी गावामध्ये प्रत्येक ठिकाणी झाली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची पाणी पुरवठा योजना झाली पाहिजे, जिल्हा परिषद शाळा असेल, दवाखाना असेल, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची आणि आरोग्याची व्यवस्था ही बळकट झाली पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न हे शासन स्तरावर आणि सभागृहामध्ये मांडले गेले पाहिजेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा सारख्या योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत झाली पाहिजे. ज्या वेळेला शेतकरी अडचणीत असतात, एखादं नैसर्गिक संकट ओढवतं, त्यावेळेला शासनाच्या माध्यमातून अनुदान मिळालं पाहिजे. अशा सर्वांगीण पद्धतीनं जेव्हा काम होतं तेव्हा आपण त्या कामाला विकास म्हणतो. या 5 वर्षांच्या काळात शेतकऱ्यांची समस्या कुठे मांडली गेली नाही, ग्रामीण भागामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न केला गेला नाही आणि जर कुठे निधी आला तर काही निवडक गुत्तेदारांना त्या ठिकाणी पाठीशी घालत त्याच्यामध्येही निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं. म्हणून ही परिस्थिती आपल्याला बदलणं आवश्यक आहे. आज महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे याची झळ आपण अतिशय जवळून सोसत आहोत. सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, आज सोयाबीनला 4000 रुपये भाव हे आजच्या महागाईच्या काळात न परवडणार आहे आणि पेरणीचा खर्च सुद्धा सोयाबीनचा निघत नाही अशी परिस्थिती शेतकऱ्याची. 2012-13च्या वर्षामध्ये 10 वर्षांपूर्वी आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी खताची बॅग आपल्याला DAP ची 400 रुपयाला मिळायची आणि सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळायचा. आज तीच DAP ची बॅग आपण 1600 रुपये किंमत मोजून घेतो आणि सोयाबीनला त्या ठिकाणी 4000 रुपये भाव मिळतो. आर्थिक गणित शेतकरी अशा परिस्थितीत कसा घालेल या प्रश्नाबाबत शासनाने कुठलीही आस्था दाखवली नाही.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण या महायुती सरकारच्या काळात वाढलं. देशामध्ये जितक्या शेतकरी आत्महत्या झाल्या त्यातल्या 38% आपल्या राज्यामध्ये झाल्या. ही अत्यंत दुर्दैवी बाब. शेतकऱ्यांचे हे प्रश्न आपण शासन स्तरावर मांडले पाहिजेत. महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या शेतमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, हा प्रश्न लावून धरण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो. आज तरुणांच्या दृष्टीने अनेक प्रश्न आहेत. तरुण युवक आज मोठ्या प्रमाणावर बेरोजगार आहे, ही ग्रामीण भागाची अवस्था. आपण पेपरच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून वाचतो. महाराष्ट्रामध्ये येणारी गुंतवणूक मोठ्या प्रमाणात मागच्या काळात गुजरातला हलवण्यात आली, हे आता प्रत्येक नागरिकाला याची कल्पना आलेली. एक आकडेवारी म्हणून आपण जर तपासलं तर गेल्या 2 वर्षांच्या काळामध्ये महाराष्ट्रामधून 9 लाख कोटींची गुंतवणूक ही गुजरातच्या वाट्याला गेली. म्हणजे आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये 8 लाख तरुणांना रोजगार मिळाला असता, पण तो पूर्ण रोजगार आता गुजरात राज्यामध्ये गेलेला. म्हणजे आमच्या भागातल्या युवकांच्या, आमच्या राज्यातल्या युवकांच्या पोटावर पाय देऊन त्या ठिकाणी महाराष्ट्राला कंगाल करून गुजरातच्या पदरामध्ये जर सरकार निधी देत असेल तर या सरकारला महाराष्ट्रामध्ये मत मागण्याचा अधिकार नाही, हे आपण तुम्ही मतदारांनी त्या ठिकाणी या महायुतीला सांगितलं पाहिजे. आज महिलांसाठी लाडकी बहीण योजना त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून आणली. महागाईचा इतका मारा त्या बहिणीवर आहे. तुम्ही 3 महिन्यांसाठी जरी ही लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता तिला दिला असेल, आज गॅस सिलेंडरसाठी तिला 1000 रुपये मोजावे लागतात. तेलाचे एक डबा 1600 रुपयाला होता, तो महिनाभरात 2400 रुपयाला जातो. इतकी महागाई एकीकडे वाढवून निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही योजना आपण राबवलाच, परंतु आपली लाडकी बहीण ही काँग्रेसला मतदान करणार आहे, महाविकास आघाडीला मतदान करणार आहे, महागाईवर नियंत्रण आणणाऱ्या सरकारला मतदान करणार. महाविकास आघाडीच्या माध्यमातून घोषणापत्र काल आला, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. आज प्रत्येक सर्वे, प्रत्येक एक्झिट पोल आपल्याला दाखवतोय नांदेड जिल्ह्यामध्ये तर महाविकास आघाडीची परिस्थिती अतिशय चांगली आहे. महाविकास आघाडीची परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा चांगली आहे. आणि एक्झिट पोलचे निकाल जर आपण बघितले तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार, याला आता कुणी रोखू शकत नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 3 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जमाफीची घोषणा करण्यात आली.
युवकांसाठी, बेरोजगार तरुणांसाठी 4000 रुपयांचं मानधन देण्याची घोषणा करण्यात आली. आणि या लाडक्या बहीण योजना देणाऱ्यांनाही आपण सांगा, 2-4 महिन्यांसाठी नाही तर 5 वर्षांसाठी आमच्या महिलेला प्रतिमहा 3000 रुपयांचं मानधन हे महाविकास आघाडी देणार. मराठा आरक्षणासारख्या अतिशय महत्वाच्या विषयाचा इथे प्रस्तावनेमध्ये उल्लेख झाला. आपल्या भागातील तरुणांनी, आपल्या भागातील सर्व लोकांनी गेल्या 1.5 वर्षांमध्ये या मराठा आरक्षणाच्या विषयासाठी आंदोलनामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागामध्ये अनेकांवर FIR झाले, गुन्हे दाखल झाले. आमच्या भागातल्या आमदारांचं हे काम होतं की समाजाच्या भल्यासाठी आणि सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून जर कुणी न्याय मागत असेल तर त्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणून समर्थन दिलं पाहिजे. यांनी मराठा आरक्षणाच्या विषयाला समर्थन तर दिलंच नाही, परंतु मोठ्या प्रमाणावर युवकांवर दडपण आणलं आणि पोलिसांना सांगून या युवकांवर FIR करण्याला भाग पाडले. या आमदारांना आपण प्रश्न विचारला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी आम्ही ज्या वेळेला गेलो, आम्ही त्यांना सांगितलं, ज्या पद्धतीनं आमच्या जिल्ह्यामध्ये हदगाव भागामध्ये काही निजामकालीन नोंदी सापडल्या आणि कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालं, त्या पद्धतीने प्रत्येकाचा कुणबी प्रमाणपत्राचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत तुम्ही आंदोलन मागे घेऊ नका. आमचा खारीचा वाटा म्हणून आमचं समर्थन तुम्हाला नेहमी राहील, ही भूमिका आम्ही घेतो. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण खासदार म्हणून निवडून आले. ते पहिल्या सेशनला दिल्लीला गेले. पहिलं काम त्यांनी जे केलं तर पंतप्रधानांना त्या ठिकाणी मराठा आरक्षणाबाबत पत्र त्यांनी दिलं आणि 50% मर्यादा हटवण्याची मागणी केली. आज महाविकास आघाडीने घोषणापत्राच्या द्वारे सांगितलेलं, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, प्रत्येक समाजाची खरी आर्थिक परिस्थिती समोर आली पाहिजे, प्रत्येकाला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किती वाटा मिळतोय हे वास्तव समाजाच्या समोर आलं पाहिजे आणि सर्व समाजाला त्या ठिकाणी प्रगतीकडे नेण्यासाठी धोरणं आपल्याला आखता आली पाहिजेत, म्हणून जातनिहाय जनगणना महत्वाची आहे. आणि ज्या 50% आरक्षण मर्यादेचं कारण सांगून मराठा आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी महायुती सरकारने मागे ठेवला, त्या 50% मर्यादा हटवण्यासाठी सुद्धा महाविकास आघाडी प्रयत्नशील राहील, ही भूमिका महाविकास आघाडीने घेतलेली आहे. आज मराठा आरक्षणाचा प्रश्न तर सोडवलाच नाही, परंतु मराठा समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये वाद कसा निर्माण होईल हा प्रयत्न भाजपने केलेला. नरसीला परवा एक प्रकरण झालं, आपल्याला कल्पना असेल. मागासवर्गीयांचं मतदान भाजपाला मिळत नाही म्हणून जाणून बुजून आमदारांनी मातंग समाजामध्ये आणि बौद्ध समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला. आपला नागरिक सुजाण आहे, आमदारांचा हा डाव ओळखून त्या लोकांनी, बौद्ध आणि मातंग समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन तो विषय मिटवला आणि आमदाराच्या या कृतीवर जाहीर निषेध त्यांनी व्यक्त केला.
आज मराठा ओबीसी वाद असेल, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे. योगी आदित्यनाथाची सभा आपण काल ऐकली असेल. एक मुख्यमंत्री म्हणून तुमची काय भाषा असावी हे आपल्याला त्या ठिकाणी लोकशाहीला अतिशय घातक अशा पद्धतीचं भाषण त्यांनी केलं. आणि इथे श्रीनिवास काकांनी इथे सांगितल्याप्रमाणे नवरा आणि बायको कशा पद्धतीचा प्रचार करतात, कशा पद्धतीची भाषा वापरतात. लोकशाही व्यवस्थेमध्ये राहत असताना आपण आपली एक पातळी राखली पाहिजे. विरोधक हे लोकशाहीसाठी आवश्यक आहे. वेगवेगळ्या पक्षामध्ये असतो, आपले वेगवेगळे विचार असू शकतात, परंतु आपली बोलण्याची भाषा इतक्या खालच्या पातळीवर लोकप्रतिनिधींनी नेऊ नये, ही लोकशाहीला काळीमा फासणारी बाब आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे. पुण्यावर विरोधकांवर टीका करत असताना शिवराज पाटील होटाळकरांवर टीका केली. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी भूमिका घेऊन जर निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं तर तुम्हाला त्यांच्यावर टीका करण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि स्वतः प्रत्येक माणसाला ही जी अपेक्षा त्यांच्याकडून नव्हती, प्रत्येक कामामध्ये आपण टक्केवारी घेता. अनेक सरपंचांची उदाहरणं आहेत. बळेगावला जा, तिथल्या सरपंच गंगाधर पाटलांना विचारा, समोर ठेवून आमदारांनी त्यांच्याकडून ज्या गावामध्ये 5 लाख रुपयांचं काम आलं होतं तर 75,000 रुपयांची वसुली त्यांनी केली. तुम्ही स्वतः एवढा भ्रष्टाचार करता, तुम्हाला इतर नेत्यांवर टीका करण्याचा अधिकार कोणी दिला हे आमदारांना आपण प्रश्न विचारला पाहिजे. आणि कसल्या पातळीचा प्रचार तुम्ही केला तरी लोकांनी आता ठरवलेलं आहे आणि लोकांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी राहून काँग्रेस पक्षाला मतदान देण्याचा निश्चय केलेला आहे. तुम्ही काहीही प्रचार करा, तुम्ही कितीही धनशक्ती वापरा, जनशक्ती ही महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे आणि एक चांगलं विकासाचं काम आपल्याला येणाऱ्या काळात उभा करायचं आहे. तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळेल हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे. 20 नोव्हेंबर रोजी मतदान करत असताना लोकसभेच्या बॅलेटच्या मशीनवर रवींद्र वसंतराव चव्हाण यांचं नाव पहिल्या क्रमांकावर आहे. पंजा या निशाणी समोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि विधानसभेच्या बॅलेटच्या मशीनवर माझं देखील नाव डॉक्टर मिनल पाटील खतगावकर हे पहिल्या क्रमांकावर आहे आणि पंजा या निशाणीवर आपल्याला बटन दाबायचं. 2 नंबरचं काम करणाऱ्या आमदाराचं नावही बॅलेट मशीनवर 2 नंबरला आले. त्यामुळे त्यांचे 2 नंबरचे धंदे आता 5 वर्षांसाठी आपण बघितले. आता त्यांना घरी बसवण्याची वेळ आलेली आहे, त्यांना आपण घरी बसवावं. आणि श्रीनिवास पाटलांनी सांगितल्याप्रमाणे कुठलीही निवडणूक असो, सोमठाणा वासियांनी नेहमी काँग्रेस पक्षाला लीड दिलेली आहे आणि या वेळा इतिहासामध्ये कधी मिळाली नाही तेवढी लीड आपण काँग्रेसला द्याल आणि दोन्ही उमेदवारांना आपण विजयी कराल अशी पुन्हा एकदा विनंती आपल्याला करते. अतिशय सुंदर अशी ही सभा आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केली. सर्वांचे मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. या.